महायुतीमधील जागा वाटपाचा तिढा delhi दरबारी सुटणार आहे. दिल्लीमध्ये आज महायुतीच्या नेत्यांच्या बैठकीची शक्यता आहे. मुख्यमंत्री शिंदे, फडणवीस, अजितदादा हे उपस्थित राहणार आहेत. भाजपकडनं महाराष्ट्रामधील वीस जागांवरती उमेदवारांची घोषणा झालेली आहे. महायुतीमध्ये अद्यापही अठ्ठावीस लोकसभेच्या जागांवरती तिढा कायम असल्याचं बोललं जात आहे. तर महायुतीमधला जागा वाटपाचा फॉर्म्युला अजून ठरायचा, त्यावरती अंतिम शिक्कामोर्तब व्हायचं आणि त्याच पार्श्वभूमीवरती दिल्लीमध्ये सुरू असलेल्या सगळ्या घडामोडी, महायुतीमधील जागा वाटपाचा तिढा आज delhi दरबारी सुटण्याची शक्यता आहे. दिल्लीमध्ये आज महायुतीच्या नेत्यांच्या बैठकीची शक्यता वर्तवली जाते. मुख्यमंत्री शिंदे, फडणवीस आणि ajit pawar हे या बैठकीला उपस्थित राहतील अशी माहिती समोर येते. भाजपकडनं वीस उमेदवारांची यादी जी आहे महाराष्ट्रामधली ती जाहीर करण्यात आली आणि त्या पार्श्वभूमीवर या सगळ्या चर्चा. शिवाजी आपले प्रतिनिधी सध्या दिल्लीवरून आपल्या सोबत आहेत. शिवाजी, आज महायुतीमधले जागा वाटप फायनल होण्याची काही शक्यता?
महायुतीचं जागा वाटप राज्यामध्ये जवळजवळ फायनल झालंय. काही जागावरती अजूनही तिढा कायम आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या संदर्भात राजधानी दिल्लीमध्ये गेल्या आठवड्यात जी बैठक पार पडली होती त्या बैठकीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी तीनही पक्षाच्या राज्यातील नेत्यांना तुम्ही बसा, तुम्ही स्वतः या संदर्भात जागा वाटपाचा तिढा सोडण्याचा प्रयत्न करा आणि जर झालं नाही तर राजधानी दिल्लीमध्ये या.
हम्म
जर राज्यामध्ये या सर्व जागा वाटपांचा जो जी चर्चा सुरू आहे, जी माहिती मिळते ती अद्यापपर्यंत सुटलेला नाही.
हम्म
त्यामुळे राजधानी दिल्लीमध्ये या तीनही नेत्यांची केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत जी बैठक आहे ती आता निश्चित समजली जात आहे. त्यामुळे ती बैठक सातत्याने सांगितलं जात आहे की आज होईल, उद्या होईल, मात्र आचारसंहिता जाहीर होण्याला अवघे एक ते दोन दिवस राहिलेले आहेत. त्याच्या संदर्भात आज बैठक देखील पंतप्रधान narendra modi यांच्या <clears throat> घरी पार पडत आहे नियुक्त निवडणूक आयोग आयुक्तांच्या नियुक्ती संदर्भात. त्यामुळे आचारसंहिता कधीही जाहीर होऊ शकते. त्यामुळे त्या अगोदर भाजपला तीनशे उमेदवारांची घोषणा करायची आहे, त्यामुळे ही बैठक आज होण्याची शक्यता आहे.
हम्म धन्यवाद शिवाजी या सविस्तर माहितीसाठी.